नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत 15 दिवस टिकणारे मोदक. तर ते मोदक बनवण्यासाठी काय काय लागणार आहे ते मी सांगते तुम्हाला. तर मी इथं आता सुक्कं खोबरं भाजून घेते. एक वाटी सुक्कं खोबरं मी घेतलेलं आहे, ते असं हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर लागणार आहे आपल्याला एक वाटी रवा. ही पिठी साखर मी वाटून घेतलेली आहे, घरचीच साखर मिक्सरवर वाटून त्यात जरा विलायची आणि खसखस एक चमचा घालून ते असं वाटून घेतलेलं आहे. आणि मैदा एक वाटी आहे आणि मोहन घालण्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल किंवा तूप. तर आता मी सारण कसं बनवायचं ते दाखवते. आता हे खोबरं भाजायला ठेवलेलं आहे मी. तर हे खोबरं असं हलकंसं एक 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं, जास्त करपवायचं नाही आहे, फक्त आपल्याला त्यातलं मॉइश्चर कमी करायचं आहे. तर आता झालेलं आहे खोबरं भाजून हे. आता आपण रवा भाजून घेऊया. आता हे भाजलेलं खोबरं मी इकडे ही जी पिठी साखर आहे त्यात घालत आहे. आता ह्याच कढईत आपण हे काढून घेते सगळं व्यवस्थित मी. आणि ह्याच कढईत आपण रवा भाजून घेणार आहोत. तर इथं मी घालते तूप, साधारण दोन चमचे तूप घालून हा रवा आपल्याला मस्त एकदम खरपूस भाजून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे रवा. हे पहा, आता मी रवा घातलेला आहे ह्यात. गरम असतानाच मी रवा ह्यात घातलेला आहे आणि हे सगळं आता आपल्याला एकदम मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. हे असं हाताने कालवलं तरी चालतंय, म्हणजे सगळं छान एकजीव होतं चमच्यापेक्षा. तर आता हे सारण तयार आहे.
आता हे शेतकरी लोकांचं कसं होतं की उकडीचे मोदक वगैरे करणं, शेतातली कामं वगैरे काय, त्यामुळे उकडीचे मोदक नेहमीच करणं शक्य होत नाही. उकडीच्या मोदकांचा मी व्हिडिओ आधी टाकलेला आहेच, तुम्हाला पाहायचं असेल तर. पण हे जे मोदक आहे असे हे शेतकरी लोक असे हे मोदक करून ठेवतात एकदमच, आणि मग प्रसादासाठी हेच मोदक घाईच्या वेळी वापरले जातात असे ना, गणपतीच्या नैवेद्यासाठी, प्रसादासाठी. तर आता हे सारण आपलं तयार आहे. साधारण करंजीचं आपण सारण करतो, रवा, पिठी साखर, खसखस, विलायची आणि सुक्कं खोबरं. तर हे सगळं आपलं व्यवस्थित भाजून वगैरे सगळं आपण मिक्स केलेलं आहे. हे सारण आपलं तयार आहे. तर आता मोदकाच्या पारीसाठी काय लागणार आहे, कसं पीठ मळायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता एका परातीत मी हा मैदा घेतलेला आहे. हे सारण आपण पाहिजे ते बनवून ठेवू शकतो आणि आपल्याला ज्यावेळेस मोदक करायचे त्यावेळेस हे वापरू शकतो आणि एकदमही आपण करू शकतो. तर आता ह्यात मी टाकले चिमूटभर मीठ आणि आता ह्यात मी तुपाचे मोहन घालणार आहे. तूप नसेल तुमच्याकडं तर तेल वापरलं तरी चालेल मोहनसाठी. तर मी आता एक साधारण 2 ते 3 चमचे ते असं गरम केलेलं आहे तूप आणि ह्यात असे हे मोहन घालायचे. गरम असल्यामुळं जरा उलटण्याने असं एकजीव करून घ्यायचं. साधारण 1 वाटी मैद्यासाठी 2 चमचे तूप त्याचे मोहन घ्यायचे किंवा 2 चमचे तेल घ्यायचं. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. त्यामुळं मोदक असं एकदम वरून खुसखुशीत होतं त्याचं आवरण. तर आता ह्यात असं लागेल असं पाणी घालून आपण घट्ट मळून घेणार आहोत. हे पहा, मी असं याचा गोळा करून घेतलेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं. आणि हे आपल्याला आता 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनी आपण याचे मोदक करू शकतो. आता मी हे झाकून ठेवले. आता हा मैदा जो आपण मळून ठेवलेला आहे तर त्याच्या अशा छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आणि अशा आपण करंजीला करतो अशा लाट्या लाटून घ्यायच्या.
आता हे लाट्या तयार आहेत, ते मी मोदक तयार करून दाखवते. तर ही अशी लाटी घ्यायची, त्यात सारण घ्यायचं, भरपूर सारण घालायचं आणि आपण साडीला जशीच मिऱ्या करतो साडीच्या त्या पद्धतीने हे असं फोल्ड करत जायचं. उकडीच्या मोदकासारख्या कळ्या नाही पडायच्या याला, फक्त हे असं जुळवून घ्यायचं आणि वरची कणिक काढून टाकायची जास्तीची. हे पहा, असे सुंदर मोदक तयार आहेत. आता हे मोदक मी तुम्हाला तळून दाखवते. बस. आता हे तयार झालेले मोदक असे तेलावर मी मध्यम आचेवर छान तळून घेतलेले आहेत. तयार आहेत आता मोदक हे. तर तयार आहेत हे बाप्पांच्या प्रसादासाठी तयार केलेले तळणीचे खुसखुशीत मोदक. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया आपल्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.